Rajasthan भारतातील सर्वात मोठं राज्य, याला राजांचा देश असंही म्हणतात. इथं असंख्य किल्ले, राजवाडे, ऐतिहासिक वास्तू आणि वाळवंटातील सुंदरता पाहायला मिळते. राजस्थानची राजधानी Jaipur ला गुलाबी शहर म्हणतात, तर Udaipur ला तळ्यांचं शहर अशी ओळख आहे. जंतर मंतर, जो युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट आहे, तसेच Pushkar चा सुप्रसिद्ध मेळा आणि राजस्थानची समृद्ध लोककला आणि हस्तकला हे या राज्याचं विशेष आकर्षण आहे. राजस्थानातील प्रत्येक ठिकाण इतिहासाची, संस्कृतीची आणि शौर्याची गाथा सांगतं. चला तर आज आपण राजस्थानच्या दहा प्रसिद्ध पर्यटन स्थळांची माहिती घेऊया. नंबर एक, Jaipur, Pink City. Jaipur हे राजस्थानचं हृदय मानलं जातं. हे गुलाबी शहर जगप्रसिद्ध आहे. इथे Hawa Mahal, आमेर किल्ला, सिटी पॅलेस आणि जंतर मंतर ही ऐतिहासिक ठिकाणं पाहायला मिळतात. इथला राजमहाल आणि भव्य वास्तुकला प्रवाशांना एक शाही अनुभव देतो. Jaipur च्या बाजारात राजस्थानी हस्तकलेच्या वस्तू आणि दागिन्यांची खरेदी हे खास आकर्षण आहे. नंबर दोन, Udaipur, Lake City. Udaipur ला पूर्वीचं व्हेनिस म्हटलं जातं, कारण इथल्या तलावांमुळे हे शहर अत्यंत सुंदर दिसतं. तळ्यांनी आणि सुंदर महालांनी सजलेलं Udaipur पर्यटनासाठी अत्यंत खास आहे. पिचोला तलाव, सिटी पॅलेस आणि जग मंदिर हे इथले प्रसिद्ध पर्यटन स्थळं आहेत. तुम्ही Udaipur ला भेट दिली तर नौका विहाराचं आणि सुंदर सनसेटचं दृश्य नक्की अनुभवा. इथे आलेला प्रत्येक पर्यटक जलाशयाच्या सौंदर्यात हरवून जातो. नंबर तीन, Jaisalmer, सोन्याचे शहर. Thar वाळवंटाच्या काठावर असलेलं एक अनोखं ठिकाण आहे. Thar वाळवंटातील Jaisalmer ला गोल्डन सिटी म्हणतात. पाटवो की हवेली, गडीसर तलाव आणि सॅम सँड ड्यून्स इथे आवर्जून भेट द्या. येथील वाळवंटात उंटाच्या सफरीचा अनुभव नक्की घ्या. या ठिकाणी तुम्हाला राजस्थानी लोकसंस्कृतीचे सुंदर दर्शन घडेल. नंबर चार, Jodhpur, Blue City. Jodhpur ला Blue City असं म्हणतात, कारण इथली घरं निळ्या रंगात रंगवलेली असतात. Jodhpur मधील मेहरानगड किल्ला हा भारतातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. जसवंत थडा, उमेद भवन पॅलेस हे येथील खास आकर्षणे आहेत. मेहरानगड किल्ल्यातून तुम्हाला संपूर्ण Jodhpur शहराचे निळे दृश्य दिसते. येथील बाजारपेठा आणि जुने मंदिरांमुळे तुम्हाला राजस्थानची पारंपरिक सांस्कृतिक भेट मिळेल. नंबर पाच, Mount Abu, राजस्थानचे एकमेव हिल स्टेशन. राजस्थानच्या उष्णतेपासून दूर जाण्यासाठी Mount Abu एकमेव हिल स्टेशन असून नक्कीच ताजेतवाने करणारे ठिकाण आहे. इथलं नक्की तलाव, दिलवाडा जैन मंदिर आणि सनसेट पॉइंट प्रसिद्ध आहेत. दिलवारा मंदिराच्या अप्रतिम स्थापत्यकला तुम्हाला भुरळ घालतील. थंड हवामान आणि निसर्ग सौंदर्य इथे अनेक पर्यटकांना आकर्षित करतात.
नंबर सहा, Pushkar, आध्यात्मिक नगरी. Pushkar हे जगातील एकमेव ठिकाण आहे जिथे Pushkar सरोवराजवळ भगवान ब्रह्माचे एकमेव मंदिर आहे. Pushkar हे हिंदू धर्मियांसाठी पवित्र ठिकाण आहे. दरवर्षी इथे होणारा Pushkar मेळा हे Camel फेअर म्हणूनही ओळखला जातो आणि तो जगभरात प्रसिद्ध आहे. हा मेळा जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतो. नंबर सात, Bikaner, राजवाड्यांचा वारसा. Bikaner शहर उंटांचे शहर म्हणूनही ओळखले जाते. Bikaner चा जुनागड किल्ला, लालगड पॅलेस आणि करणी माता मंदिर हे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. इथला उंट महोत्सव हा पर्यटकांसाठी एक खास आकर्षण आहे. Bikaner चं रांगोळीच्या आकारातील हवेली आणि उंटाचं दूध आणि दही हे अनोखं आकर्षण आहे. येथील बिकानेरी भुजिया हे प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहे. नंबर आठ, Ranthambore, वन्यजीव सफारी. Ranthambore हे वन्यजीव प्रेमींसाठी स्वर्ग आहे. Ranthambore राष्ट्रीय उद्यान हे बिबट्या, वाघ आणि इतर वन्यजीव प्राणी पाहण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे तुम्ही जंगल सफारीचा अनुभव घेऊ शकता, ज्यामध्ये रॉयल बेंगॉल टायगर पाहण्याची संधी मिळेल. Ranthambore किल्ला देखील याच उद्यानात आहे, जो पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. नंबर नऊ, चित्तोडगड. चित्तोडगडचा किल्ला हे Rajasthan चं शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक आहे. चित्तोडगडचा किल्ला हा भारतातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे, जिथे राणी पद्मिनीची शौर्यगाथा जिवंत आहे. किल्ल्यातील विजयस्तंभ आणि कीर्तिस्तंभ राजपूत पराक्रमाचे प्रतीक आहे. चित्तोडगडचा इतिहास तुम्हाला रोमांचित करेल. नंबर दहा, अलवर, भानगडचा रहस्यमय किल्ला. अलवरमधील भानगड किल्ला भारतातील सर्वात रहस्यमय किल्ल्यांपैकी एक आहे. येथे अनेक पर्यटक रात्रीच्या वेळी येण्याचे धाडस करत नाहीत, पण इतिहासप्रेमींसाठी ते आकर्षणाचे ठिकाण आहे. अलवरमध्ये सरिस्का व्याघ्र प्रकल्प, भानगडचा किल्ला आणि सिलीसेर लेक यांसारखी ठिकाणं पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. तर मित्रांनो, Rajasthan च्या या दहा प्रसिद्ध पर्यटन स्थळांना नक्की भेट द्या. धन्यवाद. Thank you.